नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 4 मापन महत्त्वमापन उपघटक 18 दशमान परिमाणे स्वाध्याय 18.1 प्रश्न पहिला. 12 डझन वह्यांचा एक गठ्ठा बांधला. एका वहीची जाडी 5 मिलीमीटर आहे, तर वह्यांच्या गठ्ठ्यांची उंची किती सेमी असेल? मित्रांनो, प्रश्न सोपा आहे. 12 डझन वह्यांचा एक गठ्ठा बांधला. आता एक डझन वह्या म्हणजे 12, एक डझन बरोबर 12 वह्या. अशा 12 डझन वह्यांचा गठ्ठा बांधला. मग 12 डझन वह्या म्हणजे किती, तर 12 गुणिले 12. मित्रांनो, 12चा आपण वर्ग केला तर 12चा वर्ग आहे 144. मग 12 डझन वह्यांचा गठ्ठा बांधला म्हणजे 144 वह्या. मग आता एका वहीची जाडी आहे 5 मिलीमीटर, मग वह्या किती आहेत, तर वह्या आहेत 144 आणि एका वहीची जाडी आहे 5 मिलीमीटर. यांचा जर आपण गुणाकार केला तर 5 चोक 20 हातचे आले 2, 5 चोक 20 आणि 2 22 हातचे आले पुन्हा 2, 5 1 5 आणि 2 7. उत्तर आलं 720 मिलीमीटर. म्हणजे पूर्ण वह्यांची जाडी झाली 720 मिलीमीटर. मग आता 720 मिलीमीटर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, तर वह्यांच्या गठ्ठ्यांची उंची किती सेमी असेल? आता आपलं उत्तर आलं 720 मिलीमीटर आणि आपल्याला प्रश्न विचारलेला आहे सेमीमध्ये, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, आता 1 सेंटीमीटर म्हणजे 10 मिलीमीटर. मग आता 720 मिलीमीटर म्हणजे या ठिकाणी आपल्याला 10ने भाग द्यावा लागेल. मित्रांनो, 10ने भाग जर आपण या ठिकाणी दिला तर दहावी सत्तर आणि बाकी उरली 2, 10 दुणे 20, म्हणजे उत्तर येईल 72 सेमी. आपलं उत्तर येणार 72 सेमी, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 72 सेमी. प्रश्न नंबर 2, किती किमी बरोबर 68,000 मीटर? विद्यार्थी मित्रांनो, 1 किमी, किमी म्हणजे किलोमीटर, 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर म्हणजेच 68 किलोमीटर बरोबर 68,000 मीटर. म्हणजे किती किमी, तर 68 किलोमीटर. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 68 किलोमीटर बरोबर 68,000 मीटर.
प्रश्न नंबर 3, 10.5 मीटर व पाऊण मीटर यांच्या बेरजेतून किती वजा केल्यास 5.5 मीटर उरतील? आता 10.5 मीटर, आता 1 मीटर म्हणजे 100 सेमी हे आपल्याला माहिती असायला हवं. 1 मीटर म्हणजे 100 सेमी. मग आता आपल्याला दिले 10.5 मीटर, 10.5 मीटर, मग आता 10 मीटर म्हणजे 1000 सेमी आणि वर आहे 50 सेमी म्हणजे 1050 सेमी. 10.5 मीटर म्हणजे 1050 सेमी आणि पाऊण मीटर म्हणजे 75 सेमी. मग हे सगळं मिळून झालं किती, तर या ठिकाणी 5, 7 आणि 5 12, हातचा आला 1, एकाशी 1, 1125 सेमी. मग 10.5 मीटर आणि पाऊण मीटर म्हणजे 1125 सेमी यांच्या बेरजेतून किती वजा केल्यास 5.5 मीटर उरतील? आता 5.5 मीटर, 1 मीटर म्हणजे 100 सेमी, 5.5 मीटर म्हणजे 550 सेमी. मग आता 1125, मित्रांनो आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करावी लागेल. 1125 वजा 5.5 मीटर म्हणजे 550 सेमी. आता हे सगळं सेमीमध्ये आहे. 550 सेमी आपण या ठिकाणी वजा करू. पाचातनं 0 गेला, या ठिकाणी 5, या ठिकाणी 12, 12तनं 5 गेले, खाली राहिले 7, शून्यातून 5 जाऊ शकत नाही, झाले 10, 10तून 5 गेले 5. या ठिकाणी 575 सेमी. मित्रांनो आता बघा यांच्या बेरजेतून किती वजा केल्यास 5.5 मीटर उरतील, तर 1125 सेमीमधून जर आपण 575 सेमी वजा केले तर उत्तर मिळणार आहे 5.5 मीटर म्हणजे 550 सेमी. मी या ठिकाणी पुन्हा आपल्याला करून दाखवतो. 1125 सेमीमधून 1125 सेमी वजा 575 सेमी वजा केल्यानंतर 5.5 मीटर म्हणजेच 550 किंवा 5.5 मीटर उरतील. बघा बरोबर 5.5 मीटर या ठिकाणी उरलेले आहेत. म्हणजे आपल्याला किती वजा करावे लागले तर 575 म्हणजे 5.75. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. आपल्याला 575 म्हणजे 5.75 वजा केल्यानंतर 5.5 मीटर उरतील. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 4, मिनलने केलेल्या एकूण प्रवासापैकी 25 किलोमीटर आणि 500 मीटर प्रवास बोटीने. मित्रांनो 25 किलोमीटर आणि 500 मीटर एवढा प्रवास बोटीने, 220 किलोमीटर प्रवास रेल्वेने केला. बघा मिनलने 220 किलोमीटर एवढा प्रवास रेल्वेने केला.
आणि 175 किलोमीटर 750 मीटर प्रवास बसने केला. आता या ठिकाणी 175 किलोमीटर आणि 750 मीटर एवढा प्रवास बसने केला. तर बोट आणि बस यांच्या प्रवासापेक्षा रेल्वेने किती अधिक प्रवास केला? म्हणजे बोट आणि बस यांच्या प्रवासापेक्षा रेल्वेने किती अधिक प्रवास केला, म्हणजे आपल्याला बोटने केलेला प्रवास आणि बसने केलेला प्रवास यांची बेरीज करावी लागेल आणि रेल्वेने केलेल्या प्रवासामधून या दोघांची बेरीज वजा करावी लागेल. आता या ठिकाणी 0 5 7 आणि 5 12, हातचा आला 1, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 5 आणि 5 10 आणि 1 11, हातचा आला 1, 7 आणि 3 10, हातचा आला 1, 1 आणि 1 2. मित्रांनो, बोट आणि बसने 201 किलोमीटर आणि 250 मीटर एवढा प्रवास केला. रेल्वेने प्रवास केलेला जास्त आहे, रेल्वेने 220 किलोमीटर प्रवास केला. तर आता रेल्वेने किती जास्त प्रवास केला म्हणजे आपल्याला करायची आहे वजाबाकी. तर या ठिकाणी 220 किलोमीटर वजा 201 किलोमीटर आणि 250 मीटर या ठिकाणी करायची आहे आपल्याला वजाबाकी. शून्यातनं शून्याशी शून्य. आता या ठिकाणी 9 9 आणि 10, 10तून 5 गेले 5, 9तून 2 गेले 7, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 9तून 1 गेले 8, एकाशी 1 आणि या ठिकाणी 0, 18 किलोमीटर आणि 750 मीटर हे आलं आपलं उत्तर. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 18 किलोमीटर 750 मीटर. प्रश्न नंबर 5, 42,000 मिलीमीटर लांबीची तार 6 ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? मित्रांनो, तार आहे 42,000 मिलीमीटर लांबीची, 42,000 मिलीमीटर लांबीची तार आहे आणि ती 6 ठिकाणी कापली. मित्रांनो, तार जर आपण 6 ठिकाणी कापली तर तिचे 7 तुकडे होतील. बघा, एक वस्तू आहे ती जर एक ठिकाणी कापली तर तिचे 2 तुकडे होतात, 2 ठिकाणी कापल्यावर 3 तुकडे होतात. त्याप्रमाणे ती तार 6 ठिकाणी कापली तर 7 तुकडे होणार आहे, म्हणजे आपल्याला भागिले 7 करावं लागेल. 7 5 35, 7 सख 42 आणि 42मधून 42 गेले, बाकी उरले 0. पुढचे 3 शून्य आहे असेच आपण देणार. आपलं उत्तर आलं 6000 मिलीमीटर. म्हणजे एका तुकड्याची लांबी होणार 6000 मिलीमीटर.
आणि तर प्रत्येक तुकड्याची लांबी 6000 मिलीमीटर. आता 6000 मिलीमीटर म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी होईल 6 मीटर. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 6 मीटर. मित्रांनो 1 सेंटीमीटर म्हणजे 10 मिलीमीटर, मग त्याप्रमाणे जर आपण करत गेलो तर 6 मीटर म्हणजे 6000 मिलीमीटर होईल. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 6 मीटर. प्रश्न नंबर 6, दोन खांबांची उंची अनुक्रमे 117 सेमी व 105 सेमी आहे. जर दोन खांब एकमेकांना जोडून एक खांब तयार केला तर त्या खांबाची एकूण उंची किती? मित्रांनो दोन खांब आहेत, पहिल्या खांबाची उंची आहे 117 सेमी आणि दुसऱ्या खांबाची उंची आहे 105 सेमी. दोन खांब एकमेकांना जर आपण जोडले तर त्या दोघांची एकूण उंची किती होईल त्यासाठी आपल्याला करावे लागणार आहे बेरीज. 7 आणि 5 12, हातचा आला 1, 1 आणि 1 2, त्यानंतर 1 आणि 1 पुन्हा 2, 222 सेमी. आता 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर, 200 सेंटीमीटर म्हणजे 2 मीटर आणि 22 सेमी म्हणजे आपलं उत्तर आहे सहाव्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4. मित्रांनो 2 मीटर आणि 22 सेमी म्हणजेच 2.22 मीटर. प्रश्न नंबर 7, एक रिक्षा एका तासात 20 किलोमीटर अंतर कापते तर पाऊण तासात ती किती अंतर कापेल? प्रश्न सोपा आहे. एक रिक्षा एका तासात, एक तास बरोबर 20 किलोमीटर, एका तासात 20 किलोमीटर जाते तर पाऊण तासात किती? पाऊण तास बरोबर किती किलोमीटर? मित्रांनो सोपा प्रश्न आहे. एका तासात जर 20 किलोमीटर जात असेल तर पाऊण तासात 15 किलोमीटर जाणार आहे. पाऊण तासात 15 किलोमीटर म्हणजे 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर आणि 15 किलोमीटर म्हणजे 15,000 मीटर. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 15,000 मीटर. प्रश्न नंबर 8, एका गावात STसाठी 3 किलोमीटर 875 मीटर लांबीचा पक्का रस्ता बांधायचा होता. त्यापैकी 1 किलोमीटर 750 मीटर लांबीचा रस्ता बांधायचा राहिला आहे, तर किती लांबीचा रस्ता बांधून झाला आहे? मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फक्त वजाबाकी करावी लागेल. 3 किलोमीटर आणि मीटरमधून 1 किलोमीटर आणि 750 मीटर आपण वजा करणार, म्हणजे आपल्याला मिळेल आपलं उत्तर. पाचाशी पाच, सातातनं 5 गेले 2 राहिले, आठातनं 7 गेले 1 राहिला, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, तीनातनं 1 गेला, खाली राहिले 2, म्हणजे 2 किलोमीटर आणि 125 मीटर. तर किती लांबीचा रस्ता बांधून झाला? तर 2 किलोमीटर आणि 125 मीटर, 2 किलोमीटर 125 मीटर एवढा रस्ता बांधून झाला. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 2 किलोमीटर 125 मीटर. प्रश्न नंबर 9, रियाने गणवेश शिवण्यासाठी 2.25 मीटर पांढऱ्या व 2.75 मीटर निळ्या रंगाचे कापड विकत आणले, तर तिने एकूण किती मीटर कापड विकत आणले? आता रियाने गणवेश शिवण्यासाठी 2.25 मीटर, मित्रांनो 1 मीटर म्हणजे 100 सेमी, आता 2.25 मीटर म्हणजे 225 सेमी, 2.25 मीटर म्हणजे 225 सेमी. त्यानंतर 2.75 मीटर निळ्या रंगाचे कापड, आता 2.75 मीटर म्हणजे पुन्हा 275 सेमी. तिने एकूण किती मीटर कापड विकत आणलं यांची करायची आहे आपल्याला बेरीज. 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 आणि 2 9 आणि 1 10, हातचा आला 1, 2 आणि 2 4 आणि 1 5. आता हे झालं 500 सेमी, म्हणजे एकूण तिनं 500 सेंटीमीटर कापड विकत आणलं. म्हणजेच आपल्याला प्रश्न विचारला आहे तर तिने एकूण किती मीटर कापड विकत आणलं. आता 500 सेमी याचा आपल्याला करायचं आहे मीटरमध्ये, 100 सेमी म्हणजे 1 मीटर, मग 500 सेमी म्हणजे 5 मीटर, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 5 मीटर. 5 मीटर एवढं कापड तिनं विकत आणलं. प्रश्न नंबर 10, एक शर्ट शिवण्यासाठी 2.25 मीटर कापड लागते, तर 5 शर्ट शिवण्यासाठी किती मीटर कापड लागेल? मित्रांनो एक शर्ट शिवण्यासाठी 2.25 मीटर, आता पुन्हा 1 मीटर म्हणजे 100 सेमी, बघा 1 मीटर बरोबर 100 सेमी. आता 2.25 मीटर, 2.25 मीटर म्हणजे 225 सेमी, 225 सेमी कापड एका शर्टसाठी लागतं, तर 5 शर्टसाठी किती कापड लागेल म्हणजे आपल्याला करावं लागेल गुणिले 5. पाचा पाचा 25, हातचे आले 2, 5 दुणे 10 आणि 2 12, हातचा आला 1, 5 दुणे 10 आणि 1 11. मित्रांनो उत्तर आलं 1125 सेमी.
एवढं कापड 5 शर्टसाठी लागेल, म्हणजेच 1125 म्हणजे किती होणार या ठिकाणी 11.25. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 11.25 मीटर एवढं कापड लागेल. प्रश्न नंबर 11, 25 विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी 1.5 मीटर कापड रुपये 52 प्रति मीटर दराने खरेदी केल्यास किती रुपये खर्च येईल? मित्रांनो, 25 विद्यार्थी आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला 1.5 मीटर कापड लागतो. एकूण विद्यार्थ्यांची संख्या आहे 25 आणि एका विद्यार्थ्याला कापड लागतं 1.5 मीटर, म्हणजे थोडक्यात आपण 1.5 या पद्धतीनं सुद्धा हे गणित सोडवू शकतो. 25 विद्यार्थी गुणिले प्रत्येक विद्यार्थ्याला 1.5 मीटर म्हणजे 1.5 मीटर, तर किती मीटर कापड लागेल ते आपल्याला या गुणाकारावरून समजेल. आता दशांश चिन्हाचा सध्या आपण विचार करणार नाही, जे उत्तर येईल त्यामध्ये फक्त एका संख्येनंतर दशांश चिन्ह देणार. म्हणजे 5 5 25, हातचे आले 2, 5 दुणे 10 आणि 2 12, दशकाचा 0, 1 5 5, 1 दुणे 2, त्यानंतर यांची होईल बेरीज, 5 5, 5 आणि 2 7, 2 आणि 1 3, एका संख्येनंतर दशांश चिन्ह म्हणजे उत्तर आलं 37.5 मीटर. बघा, 25 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 1.5 मीटर म्हणजेच 25 विद्यार्थ्यांना 37.5 मीटर एवढं कापड लागणार आहे. आणि एका मीटरचा खर्च आहे रुपये 52 प्रति, म्हणजे एका मीटरसाठी 52 रुपये लागतात. म्हणजे आपल्याला पुन्हा गुणाकार करायचा आहे 37.5 मीटर गुणिले एका मीटरचा खर्च आहे 52 रुपये. आता 37.5 गुणिले 52, दशांश चिन्हाचा आत्ता विचार करणार नाही. इथं या ठिकाणी एका संख्येनंतर दशांश चिन्ह आहे म्हणून जे उत्तर येईल त्यामध्ये एका संख्येनंतर आपण दशांश चिन्ह देणार. बे पंचे 10, हातचा आला 1, बे साती 14 आणि 1 15, हातचा आला 1, बे त्रिक 6 आणि 1 7. त्यानंतर दशकाचा 0, 5 5 25, हातचे आले 2, 5 7 35, 36 37, हातचे आले 3, 5 त्रिक 15, 16 17 18, यांची होणार बेरीज 0 0, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 दुने 14 आणि 1 15, हातचा आला 1, 8 आणि 1 9, 1 1. मित्रांनो, एका संख्येनंतर दशांश चिन्ह आहे म्हणून या ठिकाणी सुद्धा एका संख्येनंतर दशांश चिन्ह देणार. उत्तर आलं 1950, म्हणजे 1950 रुपये खर्च येईल. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 1950 रुपये.
प्रश्न नंबर 12, सायलीने मॅरेथॉनमध्ये 4 किलोमीटर अंतर 10 मिनिटात पूर्ण केले तर एका मिनिटात तिने किती अंतर कापले? मित्रांनो, या स्वाध्यायातला हा शेवटचा प्रश्न आहे, 18.1 मधील हा शेवटचा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हा व्यवसाय संपलेला आहे. पुढचा व्यवसाय पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.